श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज सतरा फेब्रुवारी वार मंगळवार, आजच्या दिवशी आहे माघ दर्श अमावस्या. तर या अमावस्येचा प्रारंभ जो आहे ना तर तो बघा सोमवारी सोमवारी म्हणजे सोळा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी जी आहे तर ती सुरू झालेली आहे. आणि आज अमावस्येची समाप्ती बघा संध्याकाळी सायंकाळी पाच वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. उगवत्या उगवत्या तिथीनुसार ही जी अमावस्या आहे तर ती दर्श अमावस्या असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपला श्रीमंतीचा योग जो आहे तर तो सुरू होईल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदेल. त्याचबरोबर घरात वर्षभर धन धान्य संपत्ती सुख पैसा येईल आणि तो कमी पडणार नाही. वर्षभरामध्ये धन धान्य संपत्तीत खेळाल असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली दिव्याचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, दिव्याखाली नेमकी कोणती वस्तू ठेवायची आहे आणि हा दिवा आपल्याला कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येत असते व वर्षामध्ये असं बारा अमावस्या तिथी येतात, बारा पौर्णिमा तिथी येत असतात, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमे तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आणि जी अमावस्या बघा सोमवारच्या दिवशी येते तर ती अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यासोबतच दोन दिवस हे जे अमावस्या आहे तर एक सोमवती अमावस्या आणि दुसरी दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे. अमावस्येला माघ अमावस्या असं देखील म्हटलं जातं. बघा घरात काही उपाय केल्यानं आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. घरातील सर्व नजरबाधा, वाईट दोष, इडा पिडा हे दारिद्र्य, गरिबी हे देखील नष्ट होतं, नकारात्मकता ही बाहेर निघून जात असते. यामुळेच या दिवशी अनेक उपाय सेवा सुद्धा आपल्या घरामध्ये केल्या जात असतात. आज आता मंगळवार, मा मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि अमावस्या तिथी बघा आपल्या पितरांना समर्पित असते. आपल्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा आपण या दिवशी पितरांची सेवा केली तर त्यांचे अखंड कृपा आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि त्यांची कृपा आपल्या कुटुंबावरती राहावी, त्याचबरोबर आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आपल्याला श्रीमंतीचा योग सुरू होईल, पण आपल्या घरात माता लक्ष्मी देखील नांदेल. पुढील वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्तीची उणीव चणचण कमी पडणार नाही. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो खास करून आज संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. म्हणजेच घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची जी वेळ असते ना त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा बघा, आपली एखादी भ एखादी भरपूर दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती कितीही कष्ट मेहनत केल्याने पूर्ण होत नसेल, त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, तरी देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघू शकता. बऱ्याच वेळा बघा आपण कष्ट मेहनत तर करतो तरीही आपल्या इच्छित म मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही, अलक्ष्मीची प्रा माता लक्ष्मीची प्राप्ती होत नाही किंवा आपल्या घरामध्ये आलेली जी काय लक्ष्मी आहे तर ती स्थिर स्वरूपामध्ये राहत नाही. आपल्या हातून पैसा आला की बघा लगेच खर्च होत असतो, या ना त्या कारणाने कुठेतरी निघून जातो. आपल्या घरात सततचं आजारपण असेल किंवा मुलांसारखं मुलं सारखे चिडचिड करत असतील किंवा आपल्या घरामध्ये छोटे मोठे वाद होत असतील, अशा वेळी बघा आपण जर या दिवशी आप पितरांची सेवा केली तर पितृदोषांमुळे येणाऱ्यासारख्या ज्या अडचणी असतात तर त्या नक्कीच दूर होतात. आता संध्याकाळच्या वेळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नेहमीचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक माता तुळशीजवळ सुद्धा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती एक दिवा आवर्जून लावायचा आहे. संध्याकाळ होण्या अगोदरच तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. मंदिर असेल तिथं जर पिंपळाचं झाड असेल तर तिथून तुम्ही पान आणून आवर्जून हा उपाय करू शकता. किंवा मग नसेलच तुमच्याकडे पिंपळाचं पान किंवा कोणत्याही ठिकाणाहून तुम्ही पिंपळाचं एक स्वच्छ पान घरी घेऊन यायचं. त्याचबरोबर येताना आपल्याला या झाडाचं बघा एक छोटीशी काडी देखील आपल्याला आणायची आहे. आणि घरी पिंपळाचं पान आणलं म्हटल्यावरती बघा आपल्याकडे जर गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर ते स्वच्छ पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे किंवा मग स्वच्छ पाण्याने धुवून काढलं तरी देखील चालणार आहे.
धुवून काढल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर आपली जी काय इच्छा असेल तर ती त्या पानावरती आपल्याला लिहायची आहे. आता थोडीशी हळद तुम्हाला ओली करायची. हळदीच्या पेस्टच्या साह्याने तुम्हाला त्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता इच्छा तुमची लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल किंवा आर्थिक समस्या ज्या आहेत आपल्या तर त्या दूर व्हाव्या यासाठी सुद्धा तुम्ही अशी कोणतीही इच्छा त्या पानावरती अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी लिहित असाल तर थोडक्यात म्हणजे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती असं तुम्हाला लिहायचं आहे. मग यानंतर तुम्हाला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. पाच प्रकारचं धान्य आपल्याला घ्यायचं आहे. बघा, ज्यामध्ये बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ असे पाच प्रकारचं तुम्हाला धान्य घ्यायचं. आता धान्य म्हणजे आपल्या घरातील एक प्रकारची लक्ष्मी असते, अन्नपूर्णा असते आणि हे धान्य आपल्याला या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. हे धान्य घेऊन त्या प्लेटवरती आपल्याला हे पान उजव्या हातामध्ये घ्यायचं. देवघरासमोर बसून त्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्यामध्ये बघा कापसाची दुहेरी वात घालायची. दिव्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा घेतला तर चालेल. यानंतर बघा या दिव्यामध्ये अखंड फूल असलेली लवंग, एक हिरवी वेलची आणि एक कापुराची वडी या तीन वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा हे सर्व साहित्य तुम्हाला जवळ देवघरासमोर घेऊन बसायचं. स्वतःला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं. कोणतीही सेवा असेल, उपाय असेल तर आपण नेहमी आसनावरती बसूनच करावे, तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आता हे पान जे आहे तर ते उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर बघा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम क्लीम कृष्णाय नमः. मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता किंवा मग लिहून घेऊ शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हा मंत्र लिहून लिहून द्या, एकमेकांना मदत होईल. तर मंत्र असा आहे, ओम क्लीम कृष्णाय नमः. या मंत्राचा तुम्हाला किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या मंत्रात भगवान श्रीकृष्णाबरोबरच माता लक्ष्मीचा सुद्धा सहवास असतो. यामुळे हा मंत्र इच्छापूर्तीसाठी अतिशय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. यामुळे या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा देवघरासमोर बसून जप करायचा. यामुळे जीवनात सकारात्मकता येते आणि जीवनामध्ये काही पण अडचणी असतील तर त्या दूर होतील. त्यासोबतच या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तुम्ही घरामध्ये श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम यासारख्या सेवा आवर्जून पठण करा, कारण की कनकधारा स्तोत्र सुद्धा इच्छापूर्तीसाठी अतिशय अत्यंत प्रभावी मानलं जातं. यानंतर बघा सर्व सेवा करू करून झाल्यावरती आपण जे धान्य घेतलेलं आहे त्या धान्यावरती आपल्याला हे जे पान असणार आहे ना तर ते ठेवायचं आहे आणि हे जे धान्य आहे ते प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती पिंपळाचं पान आणि ती त्या दिव्यावर हा त्यावरती दिवा जो आहे तर तो घेतला घेतलेला आहे आपण, तर तो या पानावरती आपल्याला ठेवायचा आहे. खाली आपल्याला प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये धान्य ठेवायचं पाच प्रकारचं. त्यानंतर आपल्याला आपण जे इच्छा लिहिलेलं पिंपळाचं पान आहे तर ते पान ठेवायचं. त्या पानावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. पानाचा देठ देवाकडे येईल अशा पद्धतीने ठेवा आणि त्या मनामध्ये जी काय आपण त्या पानावरती इच्छा लिहिलेली असेल तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. यामुळे काय होतं तर आपली इच्छा जी आहे तर ती लवकर पूर्ण होते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. असा हा एक दिवा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपला श्रीमंतीचा योग जुळून येत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदावी यासाठी आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून हा जो एक उपाय आहे तर तो नक्की करून बघा. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तरच आपण केलेल्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. सोबतच कष्ट आणि कर्म चांगली करत चला, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये प्रगती जी आहे तर ती होतच असते. काहींना उपायांचं फळ जे आहे तर ते लवकर मिळतं, काहींना वेळ लागतो, परंतु भक्ती जी आहे तर ती निस्सीम करत चला. नक्की नक्कीच केलेल्या सेवेचं, कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते भगवंत आपल्याला देणारच आहे. ह्या सकारात्मक भावना मनामध्ये ठेवा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी जी आहे तर ती माता लक्ष्मीच्या कृपेने लवकरच प्राप्त होईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.